मित्रांनो नमस्कार. कोकणचे शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांची मुंबईतील निवडणुकीसाठी एकच सभा होत होती. त्या सभेची गर्दी म्हणजे दहा ते पंधरा जणच त्या सभेला उपस्थित होते. त्यामुळे ते रामदास कदम अतिशय संतापले राम होते. रामदास कदम यांना त्यांच्या होम ग्राउंडवर सुद्धा तशी उपस्थिती, तशी गर्दी करता आली नव्हती. त्यांनी मुंबईत सभा घेण्याचं ठरवलं तर आपण बघू शकता या सभेसाठी समोर कोणच नाही आणि रामदास कदम हे भाषण ठोकत आहेत. कोकणातील जनतेचा मेळावा मुंबईत आता होणाऱ्या निवडणुकासाठी घेत होते, मात्र सभेला कोणीच उपस्थित राहिले नाही. त्यामुळे मुंबईकर हा फक्त आणि फक्त ठाकरेंचाच भगवा फडकणार अशी चर्चा सगळीकडे आहे. उद्धव ठाकरे यांच्या सभेला लाखोची गर्दी असताना, आदित्य ठाकरे यांच्या रोड शोला अतिशय तुफान गर्दी असताना रामदास कदम आणि शिंदे गटाचे नेते मात्र गर्दी जमवू शकले नाहीत. त्यामुळे लोकसभेचा निकाल आजच आलेला आहे. मुंबईतील सर्व जागा जिंकत ठाकरे पुन्हा एकदा बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं की रामदास कदम यांच्या सभेला काहीच गर्दी नाही. तुम्हाला काय वाटते, कशामुळे असेल? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.